खरं म्हणजे पुणे शहरात टॉयलेट्सची, पब्लिक टॉयलेटची इतकी कमतरता आहे की साधी टॉयलेट सुद्धा नागरिकांना खूप जास्त होत आहे आणि विशेषतः स्त्रियांसाठी तर ती अत्यंत कमी आहे. ई-टॉयलेट काय, साधंही टॉयलेट मिळत नाहीये. त्यामुळे आमची मागणीच आता अशी आहे की ते ई बी सगळं बंद करा.
नमस्कार व्ह्युअर्स, 2018 मध्ये पुणे महानगरपालिकेने 11 जागेवर वेगवेगळे ई-टॉयलेट्स बांधले, पण आता त्याची जी सिच्युएशन आहे ती पूर्णपणे खराब झालेली आहे आणि त्यांना बिलकुलही मेंटेन करता येत नाही. आपण सजग नागरिक मंचचे अध्यक्ष विवेक वेलणकरच्या इथे आलेलो आहे आणि आपण सरांकडून स्वतः जाणून घेऊया की सध्याची परिस्थिती काय आहे आणि ह्या टॉयलेट्सची आता ते पुढे काय करणार. तर सर, तुम्ही आम्हाला सांगू शकता का की परिस्थिती काय आणि ओव्हरऑल पूर्ण सिच्युएशन काय?
ते मुळात 2018 साली तेव्हाच्या पुण्याच्या खासदारांनी खासदार निधीतनं पुणे महापालिकेला 2 कोटी रुपये अशा प्रकारची 11 जागी ई-टॉयलेट बांधण्यासाठी दिली. खरं म्हणजे पुणे शहरात टॉयलेट्सची, पब्लिक टॉयलेटची इतकी कमतरता आहे की साधी टॉयलेट सुद्धा नागरिकांना खूप जास्त होत आहे. त्या परिस्थितीमध्ये त्यांनी ई-टॉयलेट्स कारण नसताना अशा प्रकारचं फॅन्सी काहीतरी आणायचं हे चुकीचं होतं. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी याला कुठलंही ऑब्जेक्शन घेतलं नाही. त्यांनी मिळतंय फुकट तर घ्या बसून, पण खासदार निधीतनं जेव्हा टॉयलेट दिलं जातं तेव्हा ते नागरिकांच्या पैशातनच असतं. खासदारांकडे निधी हा तिथनंच आलेला असतो हे समजण्याचे पण महापालिका अधिकाऱ्यांनी कष्ट घेतले नाही आणि टॉयलेट उभी केली गेली. ती टॉयलेट सुद्धा अशा कंपनीकडनं घेतली की त्यांचं ते स्वतःचं प्रॉडक्ट होतं, हे बाकी कुणीच देऊ शकत नाही. त्यामुळे टेंडर पण निघालं नाही. ती तशीच विकत घेतली, ती बसवली. 1 वर्ष मेंटेन करण्याचं कॉन्ट्रॅक्ट होतं त्या कंपनीने, तेवढं मेंटेन केलं, पुढे काहीच झालं नाही. ती टॉयलेट बंद पडली. कंपनीने टेक्नॉलॉजी ट्रान्सफरही केली नाही आणि नंतर पुढे ती चालवण्यात रसही घेतला नाही, त्यामुळे ती बंदच राहिली. शेवटी महापालिकेने परत टेंडर काढलं, मग कुठल्या तरी लोकांना बोलवलं, मग निदान काहीतरी करून बघा, मग प्रायोगिक तत्वावर 5 ठिकाणी ते दुरुस्त करायला दिलं. 1,28,000 रुपये फक्त दुरुस्तीवर दिले आणि मग त्या कंपनीला सांगितलं 7,000 रुपये महिना देतो पण मेंटेन करा. आणि अशी आता 2-3 टॉयलेट्स फक्त चालू आहेत 11 पैकी. म्हणजे एवढा मोठा जवळपास 2 कोटी तेव्हा आणि आता 5-7 लाख रुपये खर्च करूनही नागरिकांना ई-टॉयलेट काय साधंही टॉयलेट मिळत नाहीये. त्यामुळे आमची मागणीच आता अशी आहे की ते ई बी सगळं बंद करा. आहेत ती सगळी टॉयलेट फक्त साधी टॉयलेट करा जी स्वच्छ असतील आणि लोकांना वापरता येतील, जेणेकरून किमान ती वापरायोग्य होतील आणि जनतेला त्याचा उपयोग होईल.
सर, बायांना आता कोणत्या पद्धतीनं त्रास होतो आहे की ह्या टॉयलेट्स नाही आहेत सध्या त्यांना वापरण्यासाठी?
आज मुळातच आता पुणे शहरात लोकसंख्येच्या प्रमाणात सार्वजनिक टॉयलेटची संख्या अत्यंत कमी आहे आणि विशेषतः स्त्रियांसाठी तर ती अत्यंत कमी आहे.
आणि दुसरा प्रॉब्लेम आहे तिथे पुरेसं पाणी नाही, स्वच्छता नाही, त्याकरता काही मेंटेनन्ससाठी प्रयत्न केले जात नाही आणि मग त्यामुळे टॉयलेट्स मध्ये जाण्यापेक्षा न गेलेलं बरं अशी पण अनेक ठिकाणी अवस्था आहे. त्यामुळे कुठेतरी याला जोपर्यंत एक प्रायोरिटी मिळत नाही आणि ही जनतेसाठी आपण काहीतरी केलेली सोय आहे अशी नागरिक अधिकाऱ्यांची भावना होत नाही तोपर्यंत या टॉयलेट्समध्ये सुधार होण्याची शक्यता खूप कमी आहे. पण लोकांना याचा निश्चितच खूप त्रास होतोय.
नक्कीच हा त्रास आता सगळ्यांना होत आहे. आपण आता पुढे बघू की पुणे महानगरपालिका या गोष्टीबाबत कसले निर्णय घेत आहे आणि काय होतं. मृदुला नारळे, NewsDotz कडून पुणे.